राज्यात नवीन सरकार आलं की सगळ्यात पहिली फिल्डिंग लावली जाते ती मंत्रिपदांसाठी. एकदा मंत्रिपदाची माळ गळ्यात पडली की पुढचा विषय असतो तो खाते वाटपाचा. त्याच्यासाठी वेगळी फिल्डिंग आणि विषय तरी सुद्धा संपत नाही, कारण मग विषय येतो तो निवासस्थान आणि केबिन्सचा. आपल्या आवडीचा बंगला आणि आवडीचं केबिन मिळावं म्हणून पत्रव्यवहार केले जातात. कधी कधी दोन मंत्र्यांमध्ये वाद सुद्धा होतात. राज्यातल्या सरकारमध्ये आता मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांसह तब्बल 42 मंत्र्यांचा शपथविधी पार पडलाय. मंत्र्यांचा शपथविधी झाल्यानंतर आता हा विषय चर्चेत आलाय तो नवनियुक्त सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्यामुळं, कारण त्यांना मिळालंय केबिन नंबर 602. त्याचं झालंय असं की पहिल्यांदाच मंत्री झालेल्या शिवेंद्रराजे भोसलेंच्या वाट्याला केबिन नंबर 601, 602 आणि 604 आले. त्यातही सगळ्यात जास्त चर्चा होतीये ती केबिन नंबर 602 ची. खरं तर याआधी महायुतीचं पहिलं सरकार आलेलं तेव्हा अजितदादांनी उपमुख्यमंत्री झाल्यावर हे केबिन घ्यायला नकार दिला होता. तसंच या आधीच्या महाविकास आघाडी सरकारच्या काळात सुद्धा दादांनी हे केबिन नंबर घेणं टाळलं होतं. अजितदादा एकटेच नाहीयेत तर सध्याचे मुख्यमंत्री असणारे देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा केबिन नंबर 602 मध्ये महायुती सरकारच्या काळात आपलं दालन तयार केलं नव्हतं. अजितदादा असतील किंवा देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्र्यांच्या शेजारी असलेलं हे केबिन सगळेच मंत्री टाळतात. पण आता शिवेंद्रराजे भोसलेंना मात्र हे केबिन देण्यात आलंय. पण या केबिनमध्ये असं काय आहे? या केबिनमध्ये काहीतरी चेटूक आहे असं म्हणतात. केबिनमध्ये बसणाऱ्या मंत्र्यांचं मंत्रीपद जातं, नाहीतर त्याच्यावर आरोप लागतात, त्याचा मृत्यू होतो किंवा तो मंत्री निवडणूक हरतो. आता हे ऐकून अनेकांना धक्का बसेल. तुम्ही म्हणाल की निव्वळ अंधश्रद्धा आहे, बाकी काही नाहीये. पण कोणी काहीही म्हणत असलं तरी महाविकास आघाडी महायुतीच्या सरकारमध्ये कुठल्याही मंत्र्यांनी ही केबिन घेतलेली नाहीये. पण आता शिवेंद्रराजेंना हे केबिन मिळालंय. असं काय आहे या केबिन नंबर 602 मध्ये, पाहूयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय BolBhidu. मंत्रालयाच्या 6व्या मजल्यावर 601 नंबरची केबिन आहे. हे केबिन महाराष्ट्राचं सत्तास्थान आहे. या केबिनमध्ये देशातल्या सगळ्यात बलाढ्य राज्याचे म्हणजेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बसतात. हे केबिन अगदी व्यवस्थित आहे, एकदम ओके मध्ये. याच केबिनच्या शेजारी आणखी एक केबिन आहे जे सत्तेतला दुसऱ्या क्रमांकाच्या नेत्यासाठी राखीव ठेवलेलं आहे. अगदी मुख्यमंत्र्यांच्या केबिन सारखंच एखाद्या बंगल्याप्रमाणे प्रशस्त असलेल्या या केबिनचं क्षेत्रफळ आहे तब्बल 3000 चौरस फूट इतकं. कार्यालयासाठी दोन मोठ्या खोल्या, एक कॉन्फरन्स रूम आणि कार्यालयातल्या कर्मचाऱ्यांना बसण्यासाठी एक मोठा हॉल अशी या केबिनची रचना आहे. पण गेल्या 23 वर्षांपासून जे जे मंत्री या केबिनमध्ये बसतात त्यांच्यासोबत काहीतरी अघटित घडतं असं सांगितलं जातं. यामध्ये सगळ्यात पहिलं नाव येतं ते छगन भुजबळ यांचं. 1999 मध्ये राज्यामध्ये आघाडीची सत्ता आल्यावर छगन भुजबळ हे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री झाले. दुसऱ्या क्रमांकाचे नेते असल्यामुळे त्यांनी या केबिनमध्ये स्वतःचं कार्यालय सुरू केलं. सुरुवातीला सगळं काही व्यवस्थित होतं, पण 2003 मध्ये अब्दुल करीम तेलगी यांचा स्टॅम्प पेपर घोटाळा हा उघडकीस आला. याच घोटाळ्यामुळे छगन भुजबळ यांना उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला होता.
त्यानंतर RR Patil यांना गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागलेला. छगन भुजबळ यांच्याकडे असलेलं गृहमंत्रीपद जानेवारी 2003 मध्ये RR Patil यांच्याकडे गेलं. 2004 मध्ये सुद्धा आघाडीची सत्ता आली तेव्हा गृहमंत्रीपद RR Patil यांच्याकडे ठेवण्यात आलं, तर उपमुख्यमंत्रीपद सुद्धा RR आबांना मिळालेलं. सगळं काही व्यवस्थित चाललं होतं, पण 2008 मध्ये 26/11चा दहशतवादी हल्ला झाला. या हल्ल्याच्या वेळी RR आबांनी एक वादग्रस्त विधान केल्याचं बोललं गेलं. बडे बडे शहरों में छोटी छोटी बातें होती रहती है या वक्तव्यानंतर सरकारवर जोरदार टीका करण्यात आली. या टीकेचा दबाव इतका होता की 4 डिसेंबर 2008 ला RR Patil यांना गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला, तर 4च दिवसांनंतर उपमुख्यमंत्री पदाचाही राजीनामा द्यावा लागला. हे केबिन नंबर 602 मधलं दुसरं प्रकरण समजलं जातं. त्यानंतर येतात ते उपमुख्यमंत्री अजित पवार. अजित पवार यांनी सिंचन घोटाळ्यातल्या आरोपांमुळे राजीनामा दिला होता. 2009 मध्ये परत राज्यात आघाडीचं सरकार स्थापन झालं. या सरकारमध्ये सुरुवातीला छगन भुजबळ उपमुख्यमंत्री होते, पण एका वर्षानंतर त्यांच्या जागी अजितदादांना उपमुख्यमंत्रीपद देण्यात आलं. त्यांच्या हातात पद आलं आणि तत्कालीन विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी विदर्भातल्या सिंचन प्रकल्पांमध्ये झालेल्या घोटाळ्याची सगळी कागदपत्र बाहेर काढली. 2009 मध्ये जलसंपदा मंत्री असताना अजित पवार यांनी डोळे झाकून सिंचन प्रकल्पांना मंजुरी दिली असा आरोप करण्यात आला. 80 कोटी रुपयाच्या कोंढाणा सिंचन प्रकल्पाचं अंदाजपत्रक 435 कोटी करण्याचा आरोप झाला. त्या 4 अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात आलं. तसंच संपूर्ण घोटाळ्याचा आकडा 70,000 कोटी रुपये असल्याचे आरोप झाले. या आरोपांमुळेच 25 सप्टेंबर 2012 मध्ये अजितदादांनी उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला होता. आता हे या केबिन नंबर 602 मधलं तिसरं चटूक मानलं जातं. आघाडी सरकारच्या 15 वर्षात 3 मंत्री तर युती सरकारच्या अवघ्या 5 वर्षात 5 मंत्र्यांना पद सोडावं लागलं होतं. युती सरकारमध्ये एकनाथ खडसे हे सगळ्यात महत्त्वाच्या मंत्र्यांपैकी एक होते. त्यांच्याकडे महसूल, राज्य उत्पादन शुल्क, कृषी, पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय आणि अल्पसंख्याक विकास या खात्यांचं मंत्रिपद देण्यात आलेलं. पण 2016 मध्ये भोसरी MIDC मधील 31 कोटी रुपयांच्या भूखंडाची केवळ 3.7 कोटी रुपयांना विक्री केल्याचा आरोप एकनाथ खडसेंवरती करण्यात आला. या भूखंड घोटाळ्यामुळे एकनाथ खडसे यांना सगळ्या मंत्रिपदांचा राजीनामा द्यावा लागला. खडसे बसत होते मंत्रालयातल्या केबिन नंबर 602 मध्ये. त्यानंतर या केबिनमध्ये पांडुरंगराव फुंडकर यांनी कार्यालय थाटलं, पण 2 वर्षातच त्यांचा मृत्यू झाला. खडसे यांनी भूखंड घोटाळ्याच्या आरोपानंतर कृषी मंत्रिपदाचा राजीनामा दिला. त्यांच्यानंतर हे खातं दिग्गज नेते पांडुरंग फुंडकर यांच्याकडे देण्यात आलं. सोबतच फलोत्पादन मंत्रालय सुद्धा त्यांच्याकडे देण्यात आलं. पण अवघ्या 2 वर्षांच्या आत 31 मे 2018 रोजी हृदयविकाराच्या झटक्यानं त्यांचं निधन झालं. फुंडकर यांच्यानंतर युती सरकारच्या मंत्रिमंडळाचा मोठ्या प्रमाणात विस्तार करण्यात आला. त्यामुळे या केबिनचे 3 भाग करण्यात आले. यातले 2 मंत्री निवडणूक हरले तर एकाला अजूनही मंत्रिपद मिळालेलं नाहीये. फुंडकर यांच्याकडे असलेलं कृषी मंत्रालय विदर्भातले नेते अनिल बोंडे यांच्याकडे देण्यात आलं.
त्यांना या केबिनमधला सगळ्यात मोठा हॉल देण्यात आलेला. तसंच कृषी, फलोत्पादन आणि मार्केटिंगचे राज्यमंत्री असलेल्या सदाभाऊ खोत यांच्याकडे या हॉलचा दुसरा भाग देण्यात आला. तर वस्त्रोद्योग, दुग्ध व्यवसाय आणि पशुपालन खात्याचे राज्यमंत्री असलेल्या अर्जुन खोतकर यांचं कार्यालय तिसऱ्या भागात स्थापन करण्यात आलं. तिन्ही मंत्र्यांचं कार्यालय इथं स्थापन झाल्यानंतर अवघ्या वर्षभरातच विधानसभेच्या निवडणुका झाल्या. या निवडणुकीत अनिल बोंडे आणि अर्जुन खोतकर यांचा पराभव झाला. इकडे राज्यामध्ये महाविकास आघाडीची सत्ता आल्यानं सदाभाऊ खोतांना पुन्हा मंत्रिपदाची संधी काही मिळाली नाही. इतकंच नाही तर शिंदे फडणवीसांच्या सरकारमध्ये आणि आता स्थापन झालेल्या महायुती 2.0 मध्ये सुद्धा सदाभाऊ खोतांना मंत्रिपद मिळालेलं नाहीये. पण विशेष म्हणजे सदाभाऊ खोत हे विधान परिषदेवर निवडून गेले. दुसरीकडे अनिल बोंडे राज्यसभेवर आहेत, तर अर्जुन खोतकरांनी सध्या विधानसभेला विजय मिळवलेला आहे. आता या सगळ्या कारणांमुळे महाविकास आघाडी सरकारमधल्या नेत्यांनी सुद्धा त्यावेळेस 602 ही केबिन घ्यायला नकार दिलेला. अगदी तत्कालीन उपमुख्यमंत्री अजितदादांनी सुद्धा ही केबिन देण्यात येत असल्याची चर्चा झाली तेव्हा तिथे सुद्धा त्यांनी कार्यालय स्थापन केलं नाही. ना महाविकास आघाडीच्या काळात कुठल्या मंत्र्याने ही केबिन घेतली, ना शिंदे फडणवीस सरकारमध्ये, ना शिंदे फडणवीस अजितदादा या त्यांच्या पहिल्या सरकारमध्ये. 602 केबिन घेण्याची तयारी कुठल्याच नेत्यांना दाखवली नाही. अंधश्रद्धा म्हणा किंवा काहीही, सरकार कुठलंही असलं तरी मंत्रालयातलं एक केबिन रिकामच राहायचं, केबिन नंबर 602. पण आताच्या महायुती 2.0 मध्ये हे केबिन नंबर 602 शिवेंद्रराजे भोसलेंना देण्यात आले. त्यामुळे या केबिनविषयी असणारी ही अंधश्रद्धा शिवेंद्रराजे मोडून काढणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या केबिन नंबर 602 विषयी काय वाटतं याबद्दलची तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.